परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो.
सात डिसेंबर एकोणीसशे आठ मार्गशीर्ष पौर्णिमा अर्थात दत्त जयंतीस नांदेड जिल्ह्यातील देगलूर, लाड चिंचोळी, कर्नाटक इथे जन्म झालेल्या परमहंस परिव्राजकाचार्य भगवान Shreedhar Swami महाराज यांचे कार्य फारच उत्तुंग आहे. श्री रामदास स्वामींच्या कार्याचा प्रसार करून एक समृद्ध परंपरा त्यांनी श्री Samartha सेवा मंडळ सज्जनगड या संस्थेची स्थापना करून अविरत सुरू ठेवली आहे. परमपूज्य भगवान Shreedhar Swami महाराज यांनी वेळोवेळी आपल्या शिष्यांना, भक्तांना व हितचिंतकांना पाठविलेली एकूण शंभर पत्रे आहेत. स्वामीजींनी आपल्या शिष्यांना परमार्थाचे मार्गदर्शन या आशयाची बोधपर पत्रे लिहिली आहेत. काही भक्तांना साधनेचे फळ, आत्मलाभ होईल अशा आत्मविश्वासाची पत्रे पाठविली आहेत. प्रापंचिक भक्तमंडळींना व्यवहारातील अडचणी समजून सांगण्याकरिता पत्रपंगतीचा उपयोग केला आहे. एवंच ही सर्व ही पत्रे परमार्थाचा अचूक लक्षवेध साधून अंतरी आत्मबोध करून देणारी आहेत. सिद्ध पुरुषाने अवधान ठेवून लिहिलेला हा सुबोध अनुभवयुक्त असल्यामुळे प्रेक्षक श्रोत्यांचे जीवन परिवर्तन होईल यात शंकाच नाही. साधक भक्तांना परमपूजनीय Shreedhar Swami महाराजांचा अनमोल असा हा दिव्य संदेश अर्थात श्रीधर स्वामींची शतपत्रे.
परमहंस श्री श्रीधर गुरुवर परमहंस श्री श्रीधर गुरुवर परमहंस श्री श्रीधर.
जय जय रघुवीर Samartha. नमः शांताय दिव्याय सत्यधर्मस्वरूपिणे स्वानंदामृततृप्ताय श्रीधराय नमो नमः.
परमहंस परिव्राजकाचार्य भगवान Shreedhar Swami महाराज लिखित शतपत्रे अभिवाचन, पत्र क्रमांक पंचेचाळीस. श्री शंकर पंडित सज्जनगड यांना पत्र. श्रीराम Samartha. चिरंजीव शंकर पंडितास आशीर्वाद. तू अभ्यास कर. आपणासकट हे अखिल विश्व निर्विकल्प आनंदरूप आहे ही अखंड धारणा ठेव. आयुष्याचा एक क्षणही साधनेशिवाय घालवू नकोस. कोणाचेही गुणदोष पाहावयाला आपल्या आनंदरूपाखेरीज वेगळे म्हणून काहीच उरू देऊ नको. बोलण्याचा म्हणजेच हातवारे करून आपल्या मनातील भाव दाखविण्याचा प्रसंगच पडल्यास आपल्या विश्वप्रेमाची व आनंदरूपाची जाणीव आपल्या मुद्रेने देऊन आवश्यक असलेले तेवढेच कळवावे. आपल्यामुळे सर्वांनाही आनंदच व्हावा असे वर्तन त्या त्या कामापुरते अगदी थोडे ठेवून एकांतातच अभ्यासात जास्तीत जास्त वेळ घालवावा. निवृत्ती मार्गाचा सिद्धांत बाळगावा. एका दोरीवर दिसणाऱ्या सर्पावभासाप्रमाणे एका आनंदघन स्वरूपावर विविध नामरूपात्मक बाह्यदृश्य व विविध कल्पनात्मक आंतरिक दृश्य दिसते. रज्जूसर्प भावनेत एक रज्जूच जशी सत्य असते त्याप्रमाणे या अंतर्बाह्य जगात एक आनंदघन स्वरूपच फक्त सत्य आहे. रज्जूवर त्रिकालीही जसा सर्प झाला नाही त्याप्रमाणे आनंदघन स्वरूपावर भ्रमाने भासणारे अंतर्बाह्य दृश्य त्रिकालीही उत्पन्न झाले नाही. रज्जूसर्प आभासात जशी त्रिकालीही एक रज्जूच असते, रज्जूहून इतर काहीच नसते. म्हणून आनंदघन स्वरूपातच समरसून असणे म्हणजेच स्वरूपाने असणे. अहम ब्रह्मास्मी या मूळ मायेच्या स्फुरणापासून ते देह इंद्रिय मानसिक कल्पनेच्या सृष्टीपर्यंत हे काहीच नसून मी एकच आपल्या आनंदरूपाने आहे असा निवृत्ती मार्गाचा सिद्धांत आहे. अखंड विश्रांतीचे स्थळ ते एक स्वरूपची केवळ, जेथे विकारची सकळ निर्विकार होती श्रीराम. याच्यापुढे एक निर्विकल्प आनंद मात्र स्वरूप आहे. जय जय रघुवीर Samartha. श्रीधर.
ओम श्रीधराय नमो नमः.
परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परमहंस श्री श्रीधर गुरुवर करुणामयने नमो नमो. परशिवमूर्ती नरहरियतिवर परशिवमूर्ती नरहरियतिवर निरुतವು ಭಜಿಸುವೆ ಪಾಲಿಸು ದೇವಾ, ನಿರುತವು ಭಜಿಸುವೆ ಪಾಲಿಸು ದೇವಾ. ಪರಮಹಂಸ ಶ್ರೀ ಶ್ರೀಧರ ಗುರುವರ ಕರುಣಾಮಯನೇ ನಮೋ ನಮೋ, ಕರುಣಾಮಯನೇ ನಮೋ ನಮೋ.